नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो. तर बापूचा बड्डे करायला लागलेत बघा. हे ड्रायव्हर तर तुम्ही ओळखलंच ह्यांना. बापूचा बड्डे म्हणून केक घेऊन आलतं. आम्ही काही घरी करणार नाही असं ठरवलं होतं. त्यांना बी सांगितलं होतं आम्ही बड्डे करणार नाही. तर ती म्हणलं पोराचा एवढा बड्डे आहे, कसं पोरगं बी म्हणायचं माझा करायचा आहे बड्डे करायचा आहे, म्हणून शना केक घेऊन आलेत बघा काही.
बापू सकाळपासून मागे लागलाय बड्डे करायला, मला बड्डे करायला.
आज लेकरासने काय कळतंय सुकन दुःख.
त्यांना काय कळत नाही हो लहान मुलांना.
मग औक्षण काय करायचं नाही, आरती ओवळायची नाही, फक्त आपला साधापणानं.
साधेपणानं आपला करायचंय.
आणि फुगं फुगं लय नाचत होतं त्यांचं, म्हणून काही दादांनी डेकोरेशन केलंय आपल्या साध्या पद्धतीनं.
फुगवून दोरी बांधून व्यवस्थित केलंय.
आणि सगळं दादाने आणलंय बघा, आम्ही काही शक्यतो काहीच केलं नाही. लावा आता तरी.
नटलाय बापू. आणू लागली त्याच्यासोबत भांडणं करायला. आणू बसली खुर्चीहून, त्याला बसवलं डब्यावर. दुसरी घ्या काढे.
5 वर्ष पूर्ण झाले बघा.
म्हणून 5 महिने ते लावावं लागतं.
हॅपी बर्थडे बापू बापू फुक
हा बापू ते थांबा, चाकू तरी घेऊ द्या की हातात. तुम्ही तर सगळं उलट सांगा लागले.
फुकू द्या की ते वितळ का?
थांबा ना, हा चाकू घेऊ. हा थोडा थोडा का बापू काप थोडा. Happy birthday to you Bapu.
फुका फुक
Happy birthday to you.
आणलं पाहिजे का पाहिला आता?
एक तर फुगा फुगे.
आणू हातात दे, चाकू दे, आणू हातात.
हा
हा.
फोडू नका, फोडू नका,
फुक फुक नका
एक
फोडू नका, होत आहे फुग.
काप.
फोड काप काप
तेव्हा कापू.
बरं राहू दे, थांबा थांबा, तेच ते कापते.
काप काप.
हा बस.
आता बापूला चारा.
हा बस.
बापूला चार आणू आता.
बापा.
हा बघ, तुझ्या हाताने खायला नसतं.
खाऊ द्या, खाऊ द्या, खाऊ द्या, खाऊ द्या, खाऊ द्या, खाऊ द्या, खाऊ द्या. त्याला काय कळतंय?
आणला चार बापू. आणूला दे, आणू चारते बापूला, तिच्या हातात दे.
दर बापूला चार चाकू आणि बापूला चार.
आलो आला तिला तिला तिला. हॅपी बर्थडे म्हण, हॅपी बर्थडे बापू म्हण का.
नाही कसलं ते नाही.
नाही ते कसं चाललंय चारायचं त्यांचं.
थांब थांब थांब
अरे पडती आणू
दमन दमन थांब.
थांब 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 थांब. हां
दिदा दत्तारचा बापूला उड का पुढे.
जा चारा किती आहे तुम्ही.
थांबा, दोघं जण आम्हीच अर्थ घातला होती.
हां.
ए
हॅपी बर्थडे बापू, खा.
असू द्या, बारक्या लेकरांना काय कळतंय आता.
हां,
हां.
बाळ हट्ट असतंय.
चाकू चौकून कसा भरवलाय
असू द्या काय.
ते वरचं काढून चार ना, वरचं आहे ते.
गुलाब काढून टाक सारा.
हां, ते नुसतं हाताने चाकू कशाला लावते.
त्याला खाऊ द्या, खाऊ द्या हो.
ते हातानच खायला लागलाय.
त्याचा लय केक आणि त्याचा लय बड्डे नाचत होता.
लहान मुलं आहेत ते.
खाऊ दे की, त्याचा बड्डे लय नाचत होता.
विकास चार.
लेकराच्या सुखासाठी काय बी हा.
काय करायचं?
त्याचं सुख वेगळंच राहिलं, हिचं सुख मधनंच कुठनं आलं असं होय आणि
अनुला बी चारा थोडा.
पहाटेपासून म्हणते माझा बर्थडे, माझा बर्थडे.
आणू, तुझा बर्थडे झाला का बाकीच्यांचा सगळ्यांचा बर्थडे करायचा, तुझा करायचाच नाही बरं आणू?
आणवायचं नाही.
अनुला बी.
काय करत नाही.
जा दिदा.
आम्ही चालला नाही होते.
तुम्ही विचारलं नाही का? चारा
का आणू एकटीच लाडकी आणू तू?
हा.
हा, आता सगळ्यांना चारा, चला.
चारा बाहेर ते.
हा, सगळ्यांना चारा आता.
जावा दिदा.
तुम्ही या की?
जावा.
तुम्ही या.
काय चारा
चारा चारा. नाही चारते असू दे.
या, असू द्या. हॅलो.
चारा.
धरा आकर त्या ह्यांना. हो बाळा धर.
विठ्ठल खा.
दादा येणारच होतं बापूच्या बड्डेला असं ना असं, म्हणजे आपल्या गुडल्याच्या बड्डेला आलेलं तर तुम्ही बघितलंच होतं.
ते कापून द्या समजा.
म्हणून म्हणलं आता ह्यांच्या एकाचं झालं, ह्यांच्या जायचं एकाच्या, कोणी कोणावर रागाला यायला नको.
हा,
चार चार चार.
नाही नाही, चारा तुम्ही.
नाही जमत.
नाही जमतंय ते.
होय, कोणतं चारलं झालं.
अरे हो, हो.
खाते त्यांची ते हातानं.
बापा कापा खा.
काप. ए थांब रे. हातात.
गुडलाच्या बर्थडेला ही दिला नव्हता आहे ना, चाकू दिला नव्हता.
हा.
आणि ह्याने आज पण म्हणत होता चाकू दिला ना, आहे ना. चॉकलेट आपण आणा बापूला द्यायला.
गुडीच्या बड्डेला आम्ही केक आणला, त्यात होता ना चाकू. प्लेट आणा की प्लेट.
पीठ आण, पीठ आण, पीठ.
नका हातात देऊ ती काय ना, आईस केक असल्यामुळे पडतंय ते हातात ना.
खाऊ द्या, खाऊ द्या. बापूला चारा अजून थोडासा लावा घालाला. असं का त्याला काय कळतंय बार काय. आमची पण तशीच आहे ते. आमच्या तर आता 5 झाले ते, 4 पुरी आणि पोरगा. अजून बारक्या दिराला नाही काय.
आमचे बी सगळे मिळून मग तेवढीच आहे ती.
5 झाले ते, अजून बारक्या दिराला नाही काय, मधल्या दिराला 2 पुरी आहेत.
हातात धरा.
खा हात काकाचा.
ही ताय म्हणून असतंय, नाहीतर मुलांच्या बड्डेला एवढा उत्सव नसतोय.
हं.
दिरांकडेच असतंय सगळं, बाहेरच असते त्यांनी.
इथं करते ते की.
असं आता बाहेर जा.
असं बाहेर आता जरा बघून बघून जरा, नाहीतर नाही अजिबात वाढदिवस करायचा नाही.
चॉकलेटचं पुढं नाही.
नाहीतर आम्ही होय म्हणतो मग आमची आम्ही डेकोरेशन.
फ्रीजवर आहे बघ, फ्रीजवर.
डेकोरेशन पूर्ण असते पण आमच्या दीर आहेत ना.
हो का, ह्यांनी कसं केलं डेकोरेशन, मला ह्याचं आश्चर्य वाटतंय.
थांब थांब थांब.
गुच्छ केलाय हो का ह्यांनी.
नाही तरी पण ते लायला नसला ना बराबर गोल आला असता ताई.
है ना?
होय, छान आला असता.
चांगलं केलंय तरी, असं ते आपलं साधं भातच.
निलेश वाजलाय केक.
द्या प्लेट उचलून.
ते बसले तर आहे तर घरात.
चॉकलेट पडा बापूला, अनुला पण हात लावते अजून
अगं, मोनी घे, मोनी घे पुढे.
हे टाक मला.
गिफ्ट.
गिफ्ट चॉकलेटचं काढा ते चॉकलेट फोडा वाटा सगळ्याच नाही. तुम्ही एकटंच खाता काय दोघं?
खाऊ दे, खाऊ दे दोघांना.
हो का?
ही बारकी पोरं कुठे गेली बाकीची?
हो का?
मोना केक खाते की मोना. छान आहे का केक काकाने आणलेला?
घ्या तुम्हाला मी हे करतो
याला दे.
एक फोटो काढू, एक फोटो.
बसून जरा. हात भरला माझा लय.
हा.
ताई तुम्ही उभं राहा तिथं, तुमचा काढते फोटो.
असू द्या, जावा तुम्ही.
आपल्या तिघींचा काढायचा.
मी हे काढा तुमचं.
हा, उभा राहा.
हा, बापू.
ए बापू थांब. हा तिकडे बघा.
इकडे बघा,
इकडे बघा.
हे बापू.
इकडे बघा, इकडं इकडे पण बघा जरा ताई.
विठ्ठल एक दोन मिनिटं का.
राहू द्या, राहू द्या.
ह्यात निघा ना फोटो चालू मध्ये.
हो.
भात झालं हो, तिचा नका एवढा लाड करू, त्याच्यामुळे तर ती
ही तुम्हाला घे.
असं समजायला बाकी आहे ती.
सोकली.
त्या मुलं दे की.
हो दे.
हे दिलं द्या. ह्या कुठल्या द्या.
आईस्क्रीम खात असतील ना भाऊ?
हो गुड.
खाते ते
ह्यांना द्या.
खाते की खाऊ दे पोरासनी, खाऊ द्या आधी त्या बड्डेवाल्यासनी खाऊ द्या आधी, त्यांचं आधी पोट भरू द्या.
आबा म्हणे. खाऊ द्या की बारकं काय त्याला कळतंय हो.
झाला का बड्डे बापू? ए बापू भारी वाटला आता ना?
छान वाटलं.
तुझं काय ग चुंबडी? ए चुंबडी
रागाला गेली हो.
तुम्ही मला म्हणजे की मला का
अयो अयो अयो, काय करणार.
झाला बघा साध्या पद्धतीनं बापूचा बड्डे झाला.
बापूचं गिफ्ट आहे ती बाळा, तुझं नाही.
ऑप्शन केलं नाही काय नाही. तुम्हाला तर माहितीच आहे, सकाळचा माझा व्हिडिओ बघितलाच असेल तुम्ही.
तुम्ही चारा की केक थोडा भाऊ, तुम्ही दोघांनी चारा की थोडा घे.
बापू.
जा सारा जा तुम्ही दोघं
चार जण
चला
चल.
त्यांच्याकडे दादांकडे फोटो काढतील तुमचा.
नको राहू दे.
काय
कोण राहिले आता?
त्याची परत.
झाला का केक खायचा आता?
चारा थोडा, चारा चारा थोडा चारा केक चारा की थोडा.
का खायचा अजून? खायचा आहे? ए त्याला खायचा रे अजून केक.
खाऊ द्या,
उष्टा करू नको सगळ्या एका कोपऱ्याने घे कापून.
खाऊ द्या, खाऊ द्या, खाऊ द्या.
ठीक आहे.
अहो, लहान बाळ आहे, त्याला काय कळतंय काय.
लहानच आहे किंवा
असू द्या, संपवते.
संपूर्ण आता.
थोडा द्या मला पण.
हो ग.
झाला बघा बापूचा बड्डे अशा तऱ्हेने.
बापू, हा, इकडे बघा.
चारा दोघं दोघं पण दोन चारा.
सगळ्या जणांच्या कमेंट आलत्या की त्यांना लेकरानं काय केलंय, केक तर साधा कापा. आम्ही काय नाही आणला, पण ह्या ताईन दादांमुळं झाला बड्डे. लय नियोजन केलं तर कालपासून बापूचा बड्डे आज आहे म्हणून.
आणू जा तुला.
आणू आणू आणू.
असतेत काही घटना, बड्डे आजचा उद्या होईल त्याचा, पण ती वेळ नाही ना येऊ शकत.
हो का?
त्यामुळं म्हणलं होतं नंतर करायचं.
हम्म?